क्षेत्रात कसं काम केलं, तुमच्या अडचणी पण तुम्ही प्रश्न विचारू शकता, ते LLB पण झालेले आहे आणि त्यांनी जे काही कामकाज केलं त्याच्यावर आपण नंतर मी बोलतो. परंतु आजच्या कार्यक्रमाला उपस्थित बँकेचे माजी व्हाईस चेअरमन लोंढे साहेब, घुले साहेब, लोखंडे साहेब, थोरात साहेब, सईद साहेब, शिंदे मॅडम आणि जोडगेताई, उपस्थित सर्व माझे सहकारी, विशेषतः जाधव साहेब, सर्व विभाग प्रमुख, शाखाधिकारी, सर्व कर्मचारी. साहेब, मला एक ती सवय लागलेली आहे की शासनात आपण जशा सातत्याने मिटिंग घेतो तशा जिल्हा बँकेतही कामकाज करताना अल्पबचत भुवनला 2300 कर्मचाऱ्यांची वर्षातून एकदा दोनदा प्रशिक्षण घेऊन त्याच्यात वेगवेगळे वक्ते आणून मार्गदर्शन केलं. त्यापैकी 2 वेळा आदरणीय वळसे पाटील साहेबसुद्धा आले, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, अजितदादांनी मार्गदर्शन केलं. हे मार्गदर्शन करताना किंवा मेळावा घेताना सातत्याने विभाग प्रमुख आणि शाखा अधिकाऱ्यांचा आम्ही येथे चर्चा करीत असतो. शाखा अधिकाऱ्यांना चांगलं वाईट बोलत असतो, परंतु त्याचा प्रभाव खाली किती पडतो, सर्वांना किती ज्ञात होतो हे माहीत नाही. म्हणून सर्वांनाही एकत्र येऊन आपण चांगल्या किंवा केलेल्या चुकांचं एकत्र येऊन चर्चा करणं हे एक उचित गोष्ट असून त्याच्यातून निश्चित चांगली माहिती आणि काम पुढे येऊ शकतं. या अनुषंगाने आपण हा प्रशिक्षणाचा कार्यक्रम आयोजित केला. मी ज्या काही भूमिका ठेवतो, सॅपमधून निघालो, मी आलो 14.22% नेट NPA होता, तो आपण 6 महिन्यात 1.84, 1.90वर आणला. प्रत्येकाने प्रत्येक वेळेस संचालक मंडळात असेल किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमात असेल, प्रत्येक अधिकारी कर्मचारी, विशेषतः माझं संचालक मंडळ आणि पदाधिकारी, चेअरमन, व्हाईस चेअरमन देशमुख साहेबांना श्रेय देतात, परंतु तसं नाही आहे. ही बँक 52 वर्ष ज्या ज्या अधिकारी पदाधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी इथपर्यंत आणली त्या आयत्या पिठावर आपण रेगोट्या मारण्याचं कामकाज करत असतो, परंतु त्या रेगोट्या जर चांगल्या मारल्या तर याच्यापूर्वी 52 वर्ष ज्यांनी काम केलं त्यांनाही एक आनंद होत असतो. आणि आदरणीय नामदार साहेबांच्या ज्या काही अपेक्षा आहे, खऱ्या अर्थाने आपण सॅपमधून बाहेर पडताना देशमुखांनी काही केलं नाही, मी तर कॅबिन पण सोडली नाही, वसुलीच्या गाड्यासुद्धा उभ्या ठेवल्या, परंतु माझ्या या 277 कर्मचाऱ्यांनी खऱ्या अर्थाने कामकाज केलं, ठेवी वाढवल्या, वसुली केली किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या चांगल्या प्रकारे केल्या. म्हणून 6 महिन्यामध्ये आपण फक्त सॅपच काढला नाही तर फायनान्शियल साऊंड आणि वेल्थ मॅनेजमेंटचे सर्व निकष पूर्ण केले. मला वाटतं साहेब, आता इथं बोलणं आवश्यक आहे की मी शाखाधिकाऱ्यांच्या मीटिंगमध्ये बोललो, परंतु यांनाही नाही बोललो की खात्यात असल्यामुळे तुमच्यासारख्यांबरोबर काम करत असल्यामुळं एक फायदा होतो आणि तो सातत्याने मला गेली 7-8 महिने त्याचा त्रास व्हायचा. आणि मला व्हाईस चेअरमन साहेब वळसे साहेब सातत्याने म्हणायचं, साहेब तुमचं फक्त वसुलीवर फोकस आहे, आमचं सॉफ्टवेअर कसं आहे, इतर बाबी काय आहे ह्याच्याकडे तुमचं थोडं लक्ष दुर्लक्ष होतं असं त्यांचं मत होतं आणि ते 100% बरोबर होतं. आणि मी ते मान्य करत होतो की माझं 70% लक्ष फक्त वसुली आणि सॅप काढण्याकडे आहे. त्याचं कारण आहे, मला वाटतं साहेबांनीच पतसंस्थेचे पोट नियम नवीन तयार केले, ते कदाचित तुमच्या यांच्या स्पीचमध्ये बोलतील की पोट नियम तयार झालेत पतसंस्थेचे, ते एप्रिलमध्ये मला वाटतं आता पतसंस्थांना जातील आणि जुलै ऑगस्टमध्ये ज्या पतसंस्थेचे पोटनियम दुरुस्त होतील त्यावेळेस पतसंस्थेच्या पोटनियमात जे बँक फायनान्शियल साऊंड आणि वेल्थ मॅनेजमेंटमध्येच आहे तिथेच फक्त ठेवी ठेवता येतील. आणि ही गोष्ट जर आपण सॅपमध्ये राहिलो, फायनान्शियल साऊंड आणि वेल्थ मॅनेजमेंटमध्ये जर आपण नसेल तर साहेब आमचा नियर अबाउट 50% ठेवी या पतसंस्थेच्या आहेत. या जर 50% नव्हे 10% जरी ठेवी गेल्या की आमचा फायनान्शियल क्रंच तयार होतो, आमची लिक्विडिटी संपते. आणि दादांनी मुद्दा मांडला की कासा डिपॉझिट, त्याच्यावर मी आपल्या याच्यात बोलणार आहे की नामदार वळसे पाटलांकडे बसलो तर पहिला प्रश्न असतो, देशमुख कासा डिपॉझिट किती वाढलं. या सगळ्या बाबी ज्यावेळेस आपण विचार करतो, त्याच्यामुळे त्या दिवशी संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये आपण थोरात साहेब आपली सर्व सहकाऱ्यांनी माझा सत्कार केला, त्यावेळेसही मी बोलताना सांगितलं होतं की देशमुखांचा सत्कार करण्यापेक्षा एक शिपायाचा सत्कार केला तर तो खालपर्यंत वरच्यापर्यंत अधिकाऱ्यांपर्यंत जाईल. म्हणून प्रशिक्षणाला सुद्धा शिपाई टू एमडी ही माझी गेली एकूण 2011 पासून जे जे प्रशिक्षण घेतलं तिथे शिपाई टू एमडी असतो, ही भावना घेऊन आपण कामकाज करतो. खऱ्या अर्थाने माझा त्या दिवशी संचालक मंडळात दोनदा सत्कार झाला दोन मीटिंगमध्ये, त्याच्यानंतर आजही घुले साहेबांनी त्यांच्या सहकार्याने.